तुझ्या विना जगणं अवघड. सकाळ झाली होती, पण सूर्य उगवूनही माझ्या आयुष्यात उजेड आला नव्हता. खिडकीतून येणारा प्रकाश थेट डोळ्यावर पडत होता. तरीही डोळे उघडायची इच्छा होत नव्हती, कारण डोळे उघडले की एकच सत्य समोर येत होतं. तू नाहीस. तुझ्या विना जगणं खरंच किती अवघड असतं, हे आज प्रत्येक श्वासात जाणवत होतं. तू असताना सकाळ म्हणजे उत्साह असायचा. तुझ्या आवाजाने उठणं, "उठ ना, उशीर होतोय" असं हळूच म्हणणं आणि माझ्या आळशीपणावर तू हसणं, हे सगळं आता आठवणीतच उरलं होतं. आता अलाराम वाजतोय, पण तो आवाज थंड असतो. त्यात प्रेम नसतं, काळजी नसते. तू नसतेस घरात शांतता होती, पण ती समाधानाची नव्हे, ती बोचरी होती. प्रत्येक कोपऱ्यात तुझी आठवण होती. भिंतीवर आपले फोटो अजूनही तसेच लटकलेले होते. हसणारे आपण, भविष्याची स्वप्न पाहणारे आपण आणि आज, आज फक्त मी आणि तुझी अनुपस्थिती. मी चहा बनवायला घेतला. तुझ्या आवडीप्रमाणे दोन चमचे साखर घालणारच होतो आणि क्षणभर थांबलो. आठवलं, आता तुझ्यासाठी चहा बनवायचा नाही. तो कप हातात घेताना गळा ताटून आला. इतकी छोटी गोष्ट, पण त्यात सुद्धा तुझी उणीव जाणवत होती. आपली ओळख अगदी साधी होती. कॉलेजच्या पहिल्या दिवशी लायब्ररीत तू माझ्या समोरच्या खुर्चीवर बसलीस. पुस्तक वाचत असल्याचं नाटक करत होतीस, पण नजर मात्र माझ्यावरच होती. मी ते ओळखलं होतं आणि तूही. त्या एका नजरेत जे बोलणं झालं, ते शब्दात कधीच मांडता आलं नाही. हळूहळू बोलणं सुरू झालं, मैत्री झाली आणि केव्हा प्रेमात बदललं कळलंच नाही. तुझ्यासोबत वेळ कसा उडून जायचा हे समजायचंच नाही. संध्याकाळी फिरायला जाणं, रस्त्यावरची चहाची टपरी, पावसात भिजणं आणि भविष्यातल्या घराची स्वप्न रंगवणं. तू म्हणायचीस, आपण छोटंसं घर घेऊ, बाल्कनीत झाड लावू आणि तिथे बसून संध्याकाळी चहा पिऊ. मी हसायचो आणि म्हणायचो, तू असशील तर काहीही चालेल. पण आयुष्याला वेगळंच मान्य होतं. एक दिवस तू शांत होतीस, फारसं बोलली नाहीस. डोळ्यात काहीतरी दडलेलं होतं. विचारलं तरी हसून टाळलं. आणि मग तो दिवस आला.
तू म्हणालीस, आपल्याला थांबावं लागेल. तो एक वाक्य आणि माझं संपूर्ण आयुष्य हलून गेलं. कारण काय हे मला माहीतच होतं. कुटुंब, जबाबदाऱ्या, समाज, सगळं आपल्या प्रेमाच्या आड येत होतं. तू म्हणालीस, मी खूप प्रयत्न केला, पण आता थकले. मी काहीच बोलू शकलो नाही, कारण मला माहीत होतं तू चुकीचे नव्हतीस. शेवटचा दिवस, तो अजूनही डोळ्यासमोर तसाच आहे. स्टेशनवर आपण उभे होतो. ट्रेन येणार होती. तू माझ्याकडे पाहून म्हणालीस, माझ्यावर राग करू नकोस. मी म्हणालो, मी कसा राग करू? तूच तर माझं सगळं आहेस. तू रडलीस, मीही, पण वेगळं व्हायच लागलं. आज कित्येक महिने झाले. लोक म्हणतात, वेळ सगळं बऱ्यापैकी करतो. पण माझ्यासाठी वेळ फक्त पुढे जातोय, जखम मात्र तशीच आहे. रात्री झोप येत नाही. डोळे मिटले की तू दिसतेस, तुझा आवाज ऐकू येतो, मी आहे इथे असं वाटतं. पण डोळे उघडले की पुन्हा तीच पोकळी. मी बाहेर जातो, लोकात मिसळतो, हसतो सुद्धा, पण ते सगळं नाटक असतं. कारण आत कुठेतरी मी रोज तुटत असतो. तुझ्या विना जगणं म्हणजे श्वास घेणं, पण जिवंत असल्यासारखं न वाटणं. कधी कधी वाटतं, तू कुठे असशील? सुखी असशील का? तुझं हसणं अजून तसंच असेल का? तू आनंदी असशील तर माझं दुःख चालेल, कारण तुझं सुख माझ्यासाठी नेहमीच महत्त्वाचं होतं. आज संध्याकाळी पाऊस आला. खिडकीत उभा राहून पावसाकडे पाहत होतो आणि नकळत तुझं नाव ओठांवर आलं. त्या क्षणी समजलं, प्रेम संपत नाही, ते फक्त शांत होतं. आणि काही प्रेमकथा मिळवण्यासाठी नसतात, त्या फक्त अनुभवण्यासाठी असतात. मला माहीत नाही आपण पुन्हा कधी भेटू का नाही, पण एवढं नक्की आहे, तुझ्या विना जगणं अवघड आहे, पण तुझ्या आठवणीसोबत जगणं हेच आता माझं आयुष्य आहे. आणि कदाचित यालाच प्रेम म्हणत असावं. तर कशी वाटली कथा नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला.